नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जी सरळ सेवेची सिरीज बघत आहोत त्यामध्ये आज आपण इतिहासाचे प्रश्न बघणार आहोत. ऑलरेडी आपण पहिले हे समजून घ्या की काल आपण राज्यघटनेचा शेवटचा भाग बघितला, आज आपण इतिहासाचा भाग बघणार आहोत. पण बघा, आपण इतिहास हा टॉपिक म्हटलं होतं की काही दिवसांनी म्हणजे सगळं आधी कंप्लीट करू, मग शेवटी आपण वेळ मिळाला तर करू. पण मी काय केलं आहे की जो इतिहासाचा जो भाग होता, थांबा मी तुम्हाला लगेच दाखवते, ज्याच्यावर आपले 6 व्हिडिओ ऑलरेडी येऊन गेलेले आहेत. हां, 1-2 मिनिट, मी तुम्हाला फक्त पहिलं पेज दाखवायचं आहे. हे बघा, इतिहास प्राचीन मध्य व आधुनिक. ठीक आहे, हे जे आपण सिरीज चालू केली होती स्टार्टपासून, म्हणजे ह्या पेजपासून जे आपण पुढे पुढे चाललो होतो, तर हे पण काय आहे, 8वी ते 12वी शालेय आहे. ठीक आहे, एवढं समजलं. तर मला काय म्हणायचं आहे, हे आपण स्टार्टपासून एंडिंगपर्यंत चाललो होतो, पण मी आणि याचे 6 व्हिडिओ आलेले आहेत. पण मी आता काय करणार आहे, तर बघा, हा जो टॉपिक आहे त्याच्या शेवटपासून पुढे पुढे येऊ, म्हणजे आता आधुनिक भारत आधी होईल आणि मग बाकीचे प्राचीन मध्ययुगीन नंतर होईल. कळालं तुम्हाला? म्हणजे आता आधुनिक जो आपल्या सगळ्याच एक्झामसाठी आपल्याला महत्त्वाचा आहे, आपण लास्टपासून फर्स्टकडे जाणार आहोत, शेवटच्या पानापासून मग पुढे पुढे जाणार आहोत, अलीकडे येणार आहोत. ठीक आहे, तर बघा हे एक समजून घ्या. आणि आजचा आपला हा इतिहास शालेय 8वी ते 12वी यामधील आज आपला 7वा व्हिडिओ आहे. ठीक आहे, बघा पहिला प्रश्न आहे आणि सगळ्या याची प्लेलिस्ट मी तयार केलेली आहे. आजचा पहिला प्रश्न बघा, 1937 साली देशातील किती प्रांतांमध्ये निवडणुका झाल्या? तर एकूण 11 प्रांतांमध्ये. वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण? तर विनोबा भावे. सातारा जिल्ह्यात कोणी प्रतिसरकारची स्थापना केली? तर नाना पाटील यांनी. श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊसची स्थापना कोठे केली? तर लंडन या ठिकाणी केली. आपण थोडंसं इंडिया हाऊसविषयी बघून घेऊया. बघा, इंडिया हाऊस, एक minute, India House was a student resident that existed between 1905 to 1910 at Cromwell Avenue. आता हे ठीक आहे, हायगेट वगैरे नॉर्थ लंडन हे ठीक आहे, हे नको आपल्याला बघायला. पण मेन मला तुम्हाला काय दाखवायचं होतं की 1905 ते 1910 म्हणजे स्थापना विचारली ना तर तुम्हाला हे आलं पाहिजे की 1905ला इंडिया हाऊसची स्थापना झालेली आहे. कोणी केलेली आहे आणि कुठे होतं? तर नॉर्थ लंडनमध्ये. कोणी केलेली आहे? श्यामजी कृष्ण वर्मा यांनी. आणि ही ती इमेज आहे इंडिया हाऊसची. ठीक आहे, इंडिया हाऊस टुडे असं म्हटलेलं आहे त्यांनी. ठीक आहे, ही इमेज आहे. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बघा, बंगालमधील चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख कोण होते? तर सूर्यसेन हे होते. पुढे बघा, आपले विचार जनतेपुढे मांडण्यासाठी सुभाष बाबूंनी कोणता पक्ष स्थापन केला? तर फॉरवर्ड ब्लॉक. पुन्हा बघा, आपले विचार जनतेपुढे मांडण्यासाठी सुभाष बाबूंनी कोणता पक्ष पुढे पक्ष स्थापन केला? तर फॉरवर्ड ब्लॉक. पुढे बघा, सुभाष बाबूंनी आझाद हिंद सरकारची स्थापना कोठे केली? तर सिंगापूर या ठिकाणी. 1936 साली महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय सभेचे अधिवेशन भरले होते? तर फैजपूर या ठिकाणी. ठीक आहे. पुढे बघा, आयटक पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण? तर लाला लजपत राय. तर आयटक काय? तर All India Trade Union Congress आणि याचे इनिशियल घेऊनच मग आपण काय म्हणतो? आयटक ही संघटना म्हणतो. आपण आयटकविषयी पण थोडीशी माहिती बघून घेऊ. बघा, the All India Trade Union Congress is the oldest trade union federation in India. It is associated with the Communist Party of India. According to the provisional statistic from the Ministry of Labour, AITUC had a membership, याची गरज नाही आहे सध्या. फाउंड म्हणजे स्थापना कधी झाली आहे हे नीट लक्षात ठेवा, 31 ऑक्टोबर 1920, 1920. आणि फर्स्ट प्रेसिडेंट कोण होते त्याचे? लाला लजपत राय. हे प्रश्न खूपदा विचारला गेलेले आहेत, त्यामुळे आयटक ही संघटना नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, 1946च्या मार्चमध्ये Pethick Lawrence, Lord Pethick Lawrence, A.V. Alexander आणि कोणाचे मिळून ब्रिटिश मंत्र्यांचे शिष्टमंडळ भारतात आले होते? आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? हां, तर त्याचे कोण होते? सर स्टॅफर्ड क्रिप्स. आणि ते तिघंजणं जे होते त्यांची नावं काय? Lord Pethick Lawrence, A.V. Alexander आणि सर स्टॅफर्ड क्रिप्स. ठीक आहे. स्वतंत्र भारताचे संविधान कधी अंमलात आले? तर 26 जानेवारी 1950. खूपदा हे प्रश्न आलेले आहेत, स्वीकारलं कधी, अंमलात कधी आलं. 1938 साली हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? तर स्वामी रामानंद तीर्थ यांनी. 1945 साली डॉक्टर TB Cunha यांनी गोवा युथ लीग या संघटनेची स्थापना कोठे केली? तर मुंबई या ठिकाणी त्यांनी गोवा युथ लीग या संघटनेची स्थापना केली. ठीक आहे. पुढे बघा, 19 डिसेंबर 1961 रोजी गोवा कोणाच्या वर्चस्वातून मुक्त झाला? तर पोर्तुगीजांच्या. ही तारीख पूर्ण नीट लक्षात ठेवा, 19 डिसेंबर 1961. निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतात? तर राष्ट्रपती करतात. ग्राहक संरक्षण कायदा कोणत्या वर्षी करण्यात अस्तित्वात आला? तर 1986, 1986. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? तर ॲलन ह्यूम किंवा ॲलन ॲक्टोवियन ह्यूम, हां, AO Hume यांच्या पुढाकाराने भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली, AO Hume. कोणता किल्ला कोल्हापूर जिल्ह्यात आहे? आहे विचारलंय तर विशाळगड, सामानगड आणि रांगणा. ठीक आहे.
विशाळगड, सामानगड आणि रांगणा किल्ला कोल्हापूर जिल्ह्यात आहे. पंचगंगा व कृष्णा नदी यांचा संगम कोठे आहे? तर नृसिंहवाडी या ठिकाणी. कृष्णा नदीचा उगम कोठे आहे? तर महाबळेश्वर या ठिकाणी. चेरापुंजी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? मेघालय या राज्यात चेरापुंजी हे ठिकाण आहे. चंद्रकांत मांढरे कला संग्रहालय कोठे आहे? कोल्हापूर येथे. चंद्रकांत मांढरे. वाऱ्याचा वेग कोणत्या परिमाणात मोजला जातो? तर नॉट्स या परिमाणात. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठा हे वर्तमानपत्र कोणत्या भाषेत होते? तर इंग्रजीमध्ये होते. आणि केसरी केसरी कोणत्या भाषेत होते? तर मराठी भाषेत होते. हे नीट लक्षात ठेवा. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेलं मराठा हे वर्तमानपत्र इंग्रजीमध्ये आणि केसरी हे मराठीमध्ये. आणि केसरी कोणाचं होतं? संपादक कोण होते? तर गोपाळ गणेश आगरकर हे होते. पुढे बघा, विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनच्या शिफारसीवर आधारित आहे? तर रॅले कमिशन. आपण त्याच्याविषयी थोडीशी माहिती बघून घेऊ. 1-2 मिनिट मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, The Raleigh Commission, officially known as the Indian Universities Commission. दोन्ही लक्षात ठेवा. रॅले कमिशन त्यालाच काय म्हणता? Indian University Commission was established in 1902 by Lord Curzon to investigate the state of university education in India and propose reforms. It was chaired by Sir Thomas Raleigh and included members like Syed Hussain Bilgrami and Gurudas Banerjee. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, या गोष्टी नीट लक्षात ठेवा. सय्यद हुसेन बिलग्रामी आणि गुरुदास बॅनर्जी. The commission recommendations led to the Indian University Act of 1904, which aimed to recognize university administration, enhance teaching and increase government control. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. काय त्याचं दुसरं नाव काय आहे? Indian University Commission. स्थापना कधी झाली? 1902ला. कोणी केली? लॉर्ड कर्झनने. हां, आणि कशासाठी? To investigate the state of university education in India and propose reforms. काय सुधारणा करायच्या असतील तर. ठीक आहे. आणि त्याच्यातले जे दोन भारतीय मेंबर कोणते? तर बघा, सय्यद हुसेन बिलग्रामी आणि गुरुदास बॅनर्जी. ठीक आहे. आणि पुढे तो ॲक्ट, इंडियन युनिव्हर्सिटी ॲक्ट कधीचा? 1904चा. तर ह्या गोष्टी सगळ्या खूप महत्त्वाच्या आहे, नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, भामरागड टेकड्या कुठे स्थित आहेत? गडचिरोलीमध्ये. भामरागड टेकड्या गडचिरोलीमध्ये स्थित आहेत. पुढे बघा, सेज. सेजचा विकासाशी संबंधित आहे. सेज.
बघा, सेज उद्योगधंद्यांच्या विकासाशी संबंधित आहे. देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था म्हणजे कोण? तर संसद. आता इथे काय म्हटलेलं आहे, एक जेवढं मला समजतंय, चौरी चौरा घटनेने डॅश डॅश हे आंदोलन संपुष्टात आले. तर कोणते? तर असहकार आंदोलन चौरी चौरा घटनेने संपुष्टात आले. त्याच्यानंतर हे बाकीचं तर काही समजत नाही, त्यामुळे सोडून द्या. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर मध्य प्रदेशमध्ये महू या ठिकाणी. पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? तर बाबर आणि इब्राहिम लोदी. हे बघा, पानिपतचे तिन्ही युद्ध खूप महत्त्वाचे आहेत. हां, पहिलं युद्ध 1526, दुसरं 1556 आणि तिसरं 1761. तिन्ही याच्यात कोणत्या गोष्टीची स्थापना झाली किंवा काय, कोण हारलं कोण जिंकलं, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे तिन्ही पानिपतचे युद्ध माहिती असायला पाहिजे. UPSCला असाही प्रश्न विचारला गेला होता की पानिपत हेच ठिकाण का निवडण्यात आले युद्धासाठी, या टाईपचा मी पूर्वी वाचलेला हा प्रश्न, आता मला नीट आठवतही नाही आहे. पण त्याच्या मागची कारणं काय आहेत? तर मग भौगोलिक परिस्थिती जी काय असेल त्यानुसार त्या भूमीचीच निवड का झाली, पानिपत इथेच ती युद्ध का झाली, असाही प्रश्न एकदा विचारला गेलेला आहे. पुढे बघा, गोविंदाग्रज हे टोपण नाव कोणाचे आहे? तर रा ग गडकरी म्हणजे राम गणेश गडकरी यांचे. पुढे बघा, अणुबॉम्बचा प्रयोग सर्वात प्रथम कोणत्या देशाने कोणत्या देशावर केला? तर अमेरिकेने जपानवर केला आणि कधी केला? 6 आणि 9 ऑगस्ट 1945 रोजी. 6 आणि 9 ऑगस्ट, हिरोशिमा आणि नागासाकी. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील कोणते शहर सूतगिरण्यांसाठी प्रसिद्ध आहे? तर भिवंडी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे बोल कोणाचे? तर बाळ गंगाधर टिळक यांचे. औरंगाबाद जिल्ह्यात असणारा देवगिरी किल्ला कोणत्या राजघराण्याने स्थापित केला? तर यादव घराणे यांनी स्थापित केला. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? तर 11 एप्रिल 1827. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? तर रयत शिक्षण संस्थेची स्थापना कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केली. आपण थोडीशी माहिती बघून घेऊ, स्थापना वगैरे कधी झालेली आहे. तर बघा, रयत शिक्षण संस्था हे ठीक आहे. बघा, स्थापना मला दाखवायची होती, 1919 साली त्याची स्थापना झालेली आहे. फाउंडर कोण? कर्मवीर भाऊराव पाटील. ठीक आहे, हेडक्वार्टर सातारा, महाराष्ट्र. ठीक आहे, पुढे बघा, ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराजुद्दौला यांच्यामधील पहिले प्लासीचे युद्ध कधी झाले? तर 23 जून 1757. ही तारीख इन डिटेल माहिती पाहिजे, 23 जून 1757. ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराजुद्दौला यांच्यामधील पहिले प्लासीचे युद्ध कधी झाले? तर 23 जून 1757 रोजी पहिले प्लासीचे, पहिले नाही, प्लासीचे बघा, इथे पुन्हा वाचते हा प्रश्न. ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराजुद्दौला यांच्यामधील पहिले प्लासीचे युद्ध कधी झाले? 23 जून 1757. या व्यतिरिक्त दोन लढाया अजून महत्त्वाच्या आहे. कोणत्या? एक वॉन्दिवॉशची लढाई आणि एक बक्सारची लढाई. यांची पण आपल्याला तारीख इन डिटेल माहिती पाहिजे. पुढे बघा, संत गाडगे महाराजांचे मूळ नाव काय आहे? तर डेबुजी झिंगराजी जानोरकर. पुढे दर्पण हे पत्र 1832 साली मुंबईत कोणी सुरू केले? तर बाळशास्त्री, आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी. आणि 6 जानेवारी 1832 रोजी हे वृत्तपत्र सुरू झालं आणि त्याच्याच प्रित्यर्थ मराठी पत्रकारिता दिन म्हणून आपल्या महाराष्ट्रात सेलिब्रेट होतो. डिप्रेस्ड क्लास मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? तर वी. रा. शिंदे यांनी केलेली डिप्रेस्ड क्लास मिशन या संस्थेची स्थापना. 1802मध्ये डॅश डॅश पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. तो कोणी केला? दुसऱ्या बाजीरावाने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. आता मी तुम्हाला त्याच्याशी रिलेटेड इतर माहिती दाखवते. बरं, एक राम गणेश गडकरींविषयी पण मला एक माहिती दाखवायची होती, ती पण बघून घेऊ. हे बघा, राम गणेश गडकरी त्यांच्याविषयी काय काय त्यांना टोपण नावं आहेत ते सगळं बघू. मराठीतील प्रसिद्ध नाटककार, लेखक आणि कवी राम गणेश गडकरी हे गोविंदाग्रज यांचे खरे नाव. भावबंधन आणि एकच प्याला ही त्यांची प्रसिद्ध नाटके. त्यांचा वाग्विजयंती हा काव्य संग्रह आणि राजहंस माझा निजला ही कविता संग्रह प्रसिद्ध आहे. बाळकराम या नावाने त्यांनी विनोदी लेखनही केले आहे. बघा, 1919 सावनेर हे मराठी कवी, नाटककार आणि विनोदी लेखक होते. गोविंदाग्रज या टोपण नावाने त्यांनी, ठीक आहे, हे पुढे काय लिहिलेलं नाही आहे, कंटिन्यू नाही आहे. जन्मनाव राम गणेश गडकरी, साहित्य प्रकार कविता, नाटके, विनोदी कथा. टोपणनाव गोविंदाग्रज बाळकराम सवाई नाटकी. जन्म 26 मे 1885, हां, गणदेवी, जिल्हा नवसारी, गुजरात. ह्या गोष्टी पण लक्षात ठेवा. आता पुढे बघा, आपण काय बघत होतो? 1802मध्ये डॅश डॅश पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. तर 1802मध्ये दुसऱ्या बाजीरावाने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. यालाच काय म्हणतात? वसईचा तह असेही म्हणतात. दोन्ही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे, नीट लक्षात ठेवा. वसईचा तह translates the Treaty of Vasai in English. It refers to the Treaty of Bassein signed on December 31st, 1802 between British East India Company and Bajirao II, the Peshwa of the Maratha Empire. This treaty was signed after the Battle of Poona, where Bajirao II fled and sought British protection. The treaty led to the British gaining control over the Maratha territories in Western India. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आज इतिहास या टॉपिकमधला व्हिडिओ बघितलेला आहे. आता याला मी थंबनेल बनवताना काय देते? आधुनिक भारत म्हणून देते. ठीक आहे, धन्यवाद.